तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
अंमलझरी येथे महाप्रसादाचा कार्यक्रम उत्साहात साजरा. निपाणी जवळच असलेल्या अंमलझरी गावामध्ये श्री हनुमान तरुण मंडळाच्या वतीनं गणेश चतुर्थी निमित्ताने सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले होते. सत्यनारायण पूजा रामारेपे दाम्पत्याने केली. विधिवत पूजा करून सर्व गणेश भक्तांच्या साक्षीने महाआरती करण्यात आली. त्यानंतर नैवेद्य दाखवून महाप्रसाद कार्यक्रमाला सुरुवात झाली. महाप्रसाद कार्यक्रमाला भक्तांची भरपूर गर्दी झाली होती. कन्नड शाळेच्या विद्यार्थ्यांनी देखील महाप्रसादाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमासाठी कराओके सिंगर संजय कुर्णे यांनी भक्तिमय गीते गाऊन सर्वांचे मनोरंजन केले. अशी चिक्कमोत्याची माळ पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा, देवा श्री गणेशा, गणपती बाप्पा मोरया अशा धार्मिक गाण्यांनी भक्तिमय वातावरण निर्माण केलं. या भक्तिमय वातावरणात भक्तगण महाप्रसाद कार्यक्रमात दंग झाले होते. गणेश चतुर्थी चालू झाल्यापासून या चार पाच दिवसात संगीत खुर्ची, लिंबू चमचा असे कार्यक्रम महिला आणि मुलांच्यासाठी ठेवण्यात आले होते. महाप्रसाद कार्यक्रमासाठी निपाणी शहर पोलीस स्टेशनच्या पी एस I Umadevi यांनी भेट देऊन आशीर्वाद घेतले. त्यांचा सत्कार गावातील महिलांच्या वतीनं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. याचबरोबर तवंदीचे गोल्डन बाबा व अरविंद करंबळेकर हे देखील उपस्थित राहिले होते. महाप्रसाद कार्यक्रमामुळे मंदिराचा परिसर भक्तांनी गजबजून गेला होता. या महाप्रसादासाठी ज्या भक्तांनी धान्य व आर्थिक स्वरूपात मदत केली त्या भक्तांचे मंडळाच्या वतीनं आभार मानण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजेंद्र कौंदाडे, कृष्णात बाडकर, अभिजित कौंदाडे, कुमार कंकणवाडे, सतीश कंकणवाडे, यलगोंडा रेपे, दादासो पाटील, विलास इंगळे, सचिन कौंदाडे, सनी देसाई, रमेश कंकणवाडे, अमेय कोकरे, महेश कदम, बजू चव्हाण, केतन कंकणवाडे, गणेश कदम, निखिल रेपे, नयन रेपे, आश्लेष कोकरे, यश कौंदाडे, रोहित खोत, पप्पू कदम, सूरज पाटील, धीरज पाटील, भास्कर पाटील, हर्षद बाडकर, प्रथमेश रेपे, गणू चव्हाण, रवी मोहिते, सुहास कंकणवाडे, विनू कंकणवाडे, मनीष कोकरे, किरण पाटील व बरेच कार्यकर्ते यांनी सहकार्य केलं.